नमस्कार, आपण बघत आहात M K M news twenty four.
सडक अर्जुनी येथे तालुकास्तरीय रानभाजी प्रदर्शन व विक्री महोत्सव संपन्न. आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा व कृषी विभाग याचे वतीने तालुकास्तरीय रानभाजी प्रदर्शन व विक्री महोत्सवाचे आयोजन तालुका कृषी अधिकारी कार्यालय परिसर सडक अर्जुनी येथे करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन चेतन वडगाये, सभापती, पंचायत समिती सडक अर्जुनी यांचे हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कविताताई रंगारी, जिप सदस्य गोंदिया, शिवाजी घाणे, पंचायत समिती सदस्य, अल्लाउद्दीन राजानी, इंद्रायणी गोमासे, तहसीलदार सडक अर्जुनी प्रामुख्याने उपस्थित होते. सदर महोत्सव कार्यक्रमात तालुक्यातील विविध गावातील महिला व पुरुष शेतकऱ्यांनी अनेक प्रकारच्या रानभाज्या आणि तसेच औषधी गुणधर्मयुक्त वनस्पती प्रदर्शन व विक्रीस उपलब्ध ठेवून सक्रिय सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आर एस लांजेवार, तालुका कृषी अधिकारी सडक अर्जुनी यांनी केले, तर कार्यक्रमाचे उद्घाटक व प्रमुख उपस्थितीत असलेले मान्यवर यांनी रानभाजी प्रदर्शन व विक्री स्टॉलला भेट देऊन पाहणी केली व आपल्या प्रमुख मार्गदर्शनात जास्तीत जास्त प्रमाणात नागरिकांनी रानभाजी आपल्या दैनंदिन आहारामध्ये समावेश करावा व मानवी आरोग्य हिताचे दृष्टिकोनातून या महोत्सवात रानभाजी खरेदी करावे, जेणेकरून रानभाज्याविषयी जनजागृती निर्माण होऊन वाव मिळेल असे आवाहन केले. यावेळी तालुक्यातील नागरिक मोठे संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण आहोत अ, सडक अर्जुनी तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये. इथं आज अ, रानभाजी महोत्सवाचा मेळावा लागलेला आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात आप- आपण बघू शकता की इथं महिला जो आहेत, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत, इथे त्यांचा स्टॉल लागलेला आहे आणि आपण इथं तालुक्याचे तालुका दंडाधिकारी, तहसीलदार मॅडम इथं आलेले आहेत. आपण अ, मॅडम, काय सांगाल आजच्या ह्या अ, अ, कृषीच्या मेळाव्याबद्दल?
अ, आज या ठिकाणी अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालय सडक अर्जुनी यांच्या वतीने अ, रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये अ, तालुक्यातील विविध अ, बचत गटांनी सहभाग घेतलेला आहे. यात अ, सर्व महिलांचा उत्साह हा वाखाणण्याजोगा आहे. आपल्या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून इथे अ, सर्व बचत गट सहभागी झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या अ, रानभाज्या आता अ, ह्याच्यासाठी विक्रीसाठी आणि प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत, त्याचं वि- प्रत्येक भाजीचं अ, म- औषधी महत्त्व त्या समजून सांगत आहेत. त्यामुळे अ, मी सर्व तालुकावासियांना आवाहन करेल की अ, म, विविध औषध गुणांनी युक्त अशा ह्या पालेभाज्या ज्या आहेत, आपल्या रानभाज्या आहेत, तर त्याचं अम, आपण ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि अम, ज्या सर्व रानभाज्या आहेत त्यांचं महत्त्व समजून घ्यावं आणि आपल्या दैनंदिन उपयोगामध्ये ते आणावं. धन्यवाद.
आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी लांजेवार साहेब आहेत. अ, लांजेवार सर, काय सांगाल आजच्या ह्या अ, रानभाज्या प्रदर्शनीबद्दल?
आपण आज सडक अर्जुनी तालुक्यामध्ये अ, कृषी विभाग व तालुका तंत्रज्ञान आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दरवर्षी नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान आदिवासी दिन सप्ताह साजरा करतो. आणि या सप्ताहामध्ये आपण ज्या आदिवासी भागातील जे आपले आदिवासी बंधू आहेत ते नेहमी या औषधी म्हणून एक भाज्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सेवन करतात, तर ते त्याचंच महत्त्व आपण ग्रामीण भागातून तर शहरी भागामध्ये माहिती व्हावा याच्यासाठी आपण दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करतो.
मार्फत सुद्धा इथे एक स्टॉल लावलेला आहे. माविमच्या स्थापना व्यवस्थापन आहेत पालिंदाजी अंबानी मॅडम आहेत, त्यांना आपण विचारूया. मॅडम, काय सांगाल आजच्या ह्या कार्यक्रमाबद्दल?
कृषी विभाग तसंच उमेद माविम यांच्या अंतर्गत इथं रानभाजी महोत्सव आज आयोजित केलेला आहे आणि दरवर्षीच इथं रानभाजी महोत्सवाचं कार्यक्रम घेतले जात आहे आणि यामार्फत प्रत्येक गावातून आणि माविमच्या असेल, कृषी विभागाच्या मार्फत असेल, सर्वच विभागाच्या वतीने प्रत्येक वेगवेगळ्या रानभाज्या ज्या आता पावसाळी म्हणजे पावसाळीमध्ये जे पाऊस पडतो आणि त्या नॅचरली उगवतात, त्या अनुषंगाने प्रत्येक गटांनी इथे आपापल्या जंगल परिसरातले जे उत्पादन झालेले रानभाज्या आहे त्या इथं उपस्थित केलेले आहेत.
सर, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कृषी अधिकाऱ्यांनी इथं स्टॉलचं आयोजन केलेलं आहे. तर सर, सीजनेबल भाज्या मिळत नाही, परंतु या सीझनमध्ये या भाज्या मिळत असतात आणि त्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी अतिउत्तम आणि निरोगी आणि हॅपी जीवन आपण जर रानभाज्यातून घेता घेतला तर खरंच आपलं जीवन निरोगी आणि आयुष्य सफल जगू शकतो. रानभाजी म्हणला तर बाराही मास ह्या भाज्या मिळत नाही सर. आणि आता जे मोसम चालू आहे त्याच्यामध्ये मोहरी भाजी असेल, केळा भाजी असेल, सिल्लर भाजी असेल, या भाज्यातून आपल्याला जेवढा चांगला आहार देता येतो ते सगळ्यांनी सेवन करायला पाहिजे.
नमस्कार, माझं नाव माधुरी सुधाकर मुनीश्वर. मी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान सडक अर्जुनीमध्ये आम्ही रानभाजी महोत्सवमध्ये आलेलो आहोत. आमच्या इथं पस्तीस समूह आलेले आहेत सडक अर्जुनी तालुक्यामध्ये. त्याच्यामध्ये आम्ही प्रकारच्या रानभाज्या आणलेल्या आहेत. त्या नेमकं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी आणि आमच्या आरोग्यासाठी खूप नाहीत. केमिकल पदार्थ म्हणजे कितकं काहीच नाहीये. हे रानभाजीमुळे केमिकलचा वापर केला जात नाही आणि याच्यामध्ये पूर्ण आयरन आणि प्रोटीन युक्त सगळं ह्या भाज्यांमध्ये असते आणि त्याच्यामुळे महिलांमधला आणि म्हणजे छोटे बालक आहे आणि सगळ्यांमधला कॅल्शियमचा आणि आयरनचा प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे ब्लडचं प्रमाणमुळे त्यांचं आरोग्य सुदृढ बनते.
माझे नाव आहे विद्या गौरेश बावनकर, मुक्काम पोस्ट कोसमतोंडी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. माझ्या समूहाचे नाव आहे सुग्रम स्वयंसहायता समूह आणि मी त्या समूहाची सदस्य आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत गावामध्ये कृषी सखीचे काम करत आहे आणि आम्ही जे काम करतो ते जैविक शेतीकडे वळविण्याचं काम करत आहोत आणि गावामध्ये भाजीपाला स- जैविक पद्धतीने पिकवल्या जाते आणि हे आम्ही ह्या रानभाजी महोत्सवामध्ये सुद्धा तीस ते पस्तीस स्टॉल घेऊन आलेले आहोत.